काँग्रेस पक्षाचे मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब आपणा सर्वांना संबोधित करतील. मी त्यांना विनंती करतो, आज या महाराष्ट्रवादी प्रचार सभेच्या निमित्ताने या उपस्थित जनसमुदायाला आपण संबोधित करावं. सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब, सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये आदरणीय दादांचं स्वागत करायचं आहे. एकच वादा, एकच वादा. धन्यवाद.
आपल्या राज्याची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आयोजित या सभेचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब, आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष खंबीर उपमुख्यमंत्री, आपले नेते आदरणीय अजितदादा, या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय बापू, आदरणीय अशोक अण्णा, सन्माननीय राजेश आबा, शिवसेना जिल्हा प्रमुख नितीनरावजी आवताडे, राष्ट्रवादी जिल्हा प्रमुख कपिलजी पवार, कोपरगाव नगर परिषदेचे परिषदेचे माजी नगराध्यक्ष विजयरावजी वहाडणे, बी एस एन एलचे सदस्य रवी काका बोरावके, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चारुदत्तजी शिनकर, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा खालकरताई, कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकररावजी चव्हाण, ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेबजी कदम, नारायणरावजी मांजरे, ज्ञानदेवरावजी मांजरे, सतीश शेठजी कृष्णानी, पद्मकांत भाऊ, शिवसेना शेतकरी आघाडीचे नेते धनंजयजी जाधव, एन सी पी जिल्हा अध्यक्ष कृष्णाजी आढाव, राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील भाऊ गंगुले, डॉक्टर गर्जे साहेब, मेहमूजी सय्यद, मामू कुरेशी, एकलव्य समितीचे अध्यक्ष उत्तमरावजी पवार, डॉक्टर धनवटेजी, विजयजी त्रिभुवन, डॉक्टर बर्डे साहेब, चंद्रशेखरजी कुलकर्णी, संतोष आप्पा, सचिनजी मुजगुले, बाबासाहेब आप्पा कोते, सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व माझे तरुण सहकारी, सर्व ज्येष्ठ सहकारी, माझ्या माता भगिनी, या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेली माझी पत्नी सौ चैताली, कोल्हे कारखान्याचे व्हाईस चेअरमन मनेजी गाडे, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष दत्ताभाऊ काले, महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि तसेच जिल्ह्याचे आपले पालकमंत्री विखे पाटील साहेब यांच्या प्रबळ पाठिंब्याने आज कोपरगाव मतदारसंघाच्या महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला सामोरे जात आहे. या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, वीस नोव्हेंबरला आपल्याला मतदानाचा दिवस दिलेला आहे आणि आपल्या या मतदारसंघामध्ये जे काही कामं झाले, आपल्या मंत्रिमंडळातील सर्वांच्या सहकार्याने आपण या पाच वर्षामध्ये भरभरून कामं करण्याचा प्रयत्न केला आणि या कामांच्या जोरावर आपण निवडणुकीला सामोरे जात आहे. निवडणुकीला सामोरे जात असताना दादा कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी आम्हाला सर्वांना शिक शिकवण दिली, कारण निवडणुकीपुरता राजकारण आणि निवडणूक संपली का आपण सर्वांना एकत्र घेऊन सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्या विचारांवर आम्ही सर्व आमचे ज्येष्ठ असतील, तरुण कार्यकर्ते असतील, आम्ही सर्वजण त्या विचारांवर काम करतोय. आणि मग आपल्या मतदारसंघाचा विकास करत असताना या सर्व घटकांना सर्वांना एकत्रित घेऊन हे काम करण्याचं मी प्रमाण-, प्रामाणिक प्रयत्न गेल्या पाच वर्षामध्ये केला. या पाच वर्षामध्ये जे काही काम केलं अतिशय निष्ठेने त्या कामावर निष्ठा ठेवून मी काम केलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं का पहिल्याच अधिवेशनाच्या नंतर जगामध्ये कोविडची महामारी आली. दुसरं बजेटचं अधिवेशन होतं, त्यावेळेस तर लॉकडाऊन लागला. सलग दोन वर्ष आपल्यावर अनेक प्रकारचे निर्बंध होते. शेती, हॉस्पिटल आणि मेडिकल या काही गोष्टी जर सोडल्या तर अनेक उद्योगधंदे त्या ठिकाणी बंद होते. आणि म्हणून कररूपी जे काही निधी शासनाकडे जमा होतो तो कमी असल्यामुळे दोन वर्ष फार अडचणी शासनाला देखील बघाव्या लागल्या आणि कामाच्या मंजुरीसाठी देखील फार अडचणी त्या ठिकाणी झाल्या. परंतु अशाही अडचणी होत्या, परंतु आपली आपल्या सर्व नेत्यांची त्या ठिकाणी साथ मिळाली आणि म्हणून आपण भरपूर कामं मंजूर करून ठेवली. त्याच्यातली बरीचशी कामं प्रगतीपथावर आहे आणि येत्या काळामध्ये आपल्याला फक्त लोकार्पण त्या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण उपजिल्हा रुग्णालय असेल, पोलीस स्टेशनची इमारत असेल, पोलीस वसाहत असेल, न्यायालयाची इमारत असेल, विविध व्यापारी संकुल आहेत, शहर आणि ग्रामीण भागातील अनेक रस्ते आहेत. या सर्व कामांचं भूमिपूजन असेल किंवा लोकार्पण असेल आपल्याला भविष्य काळामध्ये करायचं आहे. परंतु एवढ्यावर आपण न थांबता आपल्या मतदारसंघातल्या अनेक विषय आहेत जे या निमित्ताने मला दादांसमोर मांडायचे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर आपल्या मतदारसंघामध्ये चार सिंचन व्यवस्था आहे ज्याच्या माध्यमातून आपल्याला पाणी मिळतं. आपल्या दक्षिणेकडचा भाग हे निळवंडे लाभ क्षेत्रामध्ये येतो, त्याच्यानंतर गोदावरीचे कालव्यांचं लाभ क्षेत्र येतं, नांदूर मधमेश्वर कालव्यांचं लाभ क्षेत्र येतं आणि पलीकडे आपल्या पूर्व भागामध्ये पालखेड कालव्याचं लाभ क्षेत्र त्या ठिकाणी येतं. आणि म्हणून या चार सिंचन व्यवस्थेच्या माध्यमातून पाणी मिळत असताना निळवंडेचे कालवे आता पूर्ण झालेले. येत्या पाच वर्षामध्ये दादा आम्हाला अपेक्षा आहे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी कसं येईल यासाठी आपली मदत लागणार आहे. गोदावरी कालव्यांची परिस्थिती जर पाहिली, शंभर पेक्षा जास्त वर्ष या कालव्यांना झालेले आणि म्हणून या कालव्यांची दुरुस्ती असेल, नूतनीकरण असेल किंवा चाऱ्यांची पुनर्निर्मिती त्या ठिकाणी करावी लागणार आहे. नांदूर मधमेश्वरचा कालवा असेल, आमच्याकडे दोन चारे आहे, आमच्या पाच गावांना त्याचा फायदा होतो, परंतु हक्काचं पाणी मिळत असताना काहीतरी खोडसाळपणा त्या ठिकाणी होतो आणि म्हणून एक सी आर त्या ठिकाणी महत्वाचं आहे. पालखेड कालव्याचा जर विचार केला, पाणी मुबलक असलं का त्यावेळेस आम्हाला बंधारे भरून मिळतं, आमच्या लोकांना त्या ठिकाणी पिण्याची किंवा चाऱ्याची व्यवस्था होते. परंतु पाणी कमी असलं का सोयीस्कररित्या आमच्या कोपरगाव तालुक्यातल्या गावांना त्या ठिकाणी वळवण्यात येतं. आम्हाला फार संघर्ष त्या ठिकाणी करून पाणी त्या ठिकाणी आणावं लागतं. आणि म्हणून निळवंडेच्या लाभ क्षेत्रामध्ये उजनी उपसा जलसिंचन योजनेच्या धर्तीवर पालखेड पालखेडच्या लाभ क्षेत्रामधले गाव आहे. ओव्हरफ्लोच्या काळामध्ये गोदावरी डावा कालवा याच्या माध्यमातून एक उपसा जलसं जलसिंचन योजना त्या पालखेडच्या गावांसाठी मंजूर करून तिथल्या ओव्हरफ्लोच्या काळामधल्या बंधाऱ्यांना त्या ठिकाणी पाणी मिळेल अशी व्यवस्था आम्हाला करायची आहे. या सर्व गोष्टींसाठी आम्हाला आपली मदतची गरज आहे. दादा, आमचा तालुका याच्या मधोमध गोदावरी नदी गेलेली आहे आणि या नदीवर केटीवेर किंवा बंधाऱ्यांची शृंखला आहे. अनेक ठिकाणी आपण दादा पाहतोय का या केटीवेरचं रूपांतर बॅरेजेसमध्ये कर, कर, करण्यात आलेलं आहे. आम्हाला देखील एक केटीवेर बॅरेज कम पूल अशा पद्धतीने रूपांतर करून पाहिजे, जेणेकरून दळणवळणाचे प्रश्न असतील तसेच बॅरेजच्या माध्यमातून पाणी अडवण्याचं काम त्या ठिकाणी होईल. सिंचनाच्या बाबतीमध्ये अजून एक महत्त्वाचा विषय, का ज्याच्यामुळे आमचं पाणी त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. लोकसंख्या वाढते म्हणून पिण्याचं पाण्याचं आरक्षण वाढलेलं आहे आणि म्हणून गोदावरी कालव्यांना असेल, गोदावरी खोऱ्यामध्ये असेल, पाणी कमी झालेलं आहे. आणि म्हणून आपण वैनगंगा पेनगंगा याच्यामध्ये जे काही वळण योजना आपण मंजूर केली, पंच्याऐंशी हजार कोटी रुपये या प्रकल्पाला आपण मंत्रिमंडळाची मान्यता दिलेली. आणि आपण ज्यावेळेस ऑगस्टमध्ये माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण आले होते, त्यावेळेस आपण स-, सर्वांना शब्द दिला होता का पंच्याहत्तर हजार कोटीची पश्चिमेकडचं समुद्राला वाहून जाणारं पाण्याची प्र-, प्रकल्पाची मंजुरी आपण कॅबिनेटमध्ये देणार आहे. आपण ती